पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज वर्ध्यामध्ये सभा होणार आहे. स्वावलंबी शाळेच्या मैदानावर पंतप्रधानांची ही जाहीर सभा होती आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची राज्यातली ही पहिलीच प्रचार सभा असेल. वर्धा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रामदास तडस यांच्या प्रचारासाठी या सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेची तयारी जवळपास पूर्ण झाली आहे. या सभेसाठी अठरा एकर मैदानात पन्नास हजार खुर्च्या ठेवण्यात आल्या आहेत. या सभेला एक लाखांहून अधिक नागरिक हजेरी लावतील असा विश्वास भाजपकडून व्यक्त करण्यात येतोय. या सभेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वर्ध्याचे पालकमंत्री, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे हजर राहणार आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत देखील मोदींनी प्रचाराचा नारळ वर्ध्यातूनच फोडला होता.
उद्या माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी वर्धा लोकसभा मतदारसंघातील मतदारांशी संवाद करायला येत आहेत. वर्धा लोकसभेचे उमेदवार श्री रामदास तडस यांच्यासाठी मतरूपी आशीर्वाद मागणार आहे. रामदास तडसजी नशीबवान आहे की पंतप्रधानाच्या उपस्थितीमध्ये रामदास तडस साहेबांचा वाढदिवस होतोय.